नमस्कार, Real Fact Maharashtraमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एक नवीन विषय म्हणजे आपण सर्वच विधानसभा मतदारसंघाबद्दल विश्लेषण मांडणार आहोत. जे इच्छुक आहेत किंवा जे निवडणूक लढण्याची तयारी करत आहेत तर त्या सर्वांचं रोखठोक विश्लेषण आपण मांडणार आहोत. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण माजलगाव मतदारसंघाचे जे इच्छुक उमेदवार आहेत किंवा जे भावी आमदार होणार आहेत त्यांचे नेमकं काय आहे या विधानसभेच्या निवडणुकीचं बिगुल आता सध्या जरी लांबणीवर निवडणुका पडल्या असल्या तरीही इच्छुकांची गर्दी मात्र वाढताना दिसत आहे. तर Majalgaon Vidhansabha मतदारसंघामध्ये जर आता इच्छुक उमेदवारांची वरचेवर गर्दी वाढतच आहे असं आपणासही वाटत आहे आणि त्यांचे दौरेही चालू आहेत. प्रत्येक गावामध्ये जे इच्छुक आहेत त्यांचे दौरे चालू आहेत. मीच उमेदवार होणार, मीच निवडून येणार असं त्यांचं मत आहे. तर आज आपण माजलगाव मतदारसंघामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत तर त्यापैकी बरेचसे जणांचे म्हणजे आपण विश्लेषण करणार आहोत की नेमकं कुणाच्या मागे कोण निवडून येऊ शकतो किंवा कुणाच्या मागे समाज आहे किंवा कोणता पक्ष कोणाला तिकीट देऊ शकतो याचंही आपण सर्व या व्हिडिओमध्ये विश्लेषण करणार आहोत. तर आपण आज पहिल्यांदा जे आता रनिंगचे आमदार आहेत ती प्रकाशजी सोळंके. तर प्रकाश सोळंके हे रनिंग आमदार जरी असले तरी त्यांनी मागेच्या 15 दिवसापूर्वीच असं घोषित केलं आहे की मी आता निवडणूक लढवणार नाही आहे, की मी संन्यास घेत आहे आणि यंदा पूर्णपणे जो निवडणूक जयसिंह सोळंके निवडणूक लढवणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. तर जयसिंह सोळंके निवडणूक लढणार असले ते रनिंग आमदार प्रकाश सोळंके यांचे पुतणे आहेत. तसं पाहता असं Majalgaon Vidhansabha मतदारसंघातील असं कुजबूज चालू आहे की प्रकाश सोळंके यांनी माघार घेतल्यानंतर जयसिंह सोळंकेंना मानणारा माजलगाव मतदारसंघामध्ये एवढा वर्ग नाही आहे. त्यामुळे जयसिंह सोळंके आता बॅकफुटवर जात आहेत काय असं वाटतं की त्यांना तिकीटही आता ते महायुतीमध्ये असल्यामुळे विधानसभेचा फॉर्म्युला असा आहे की जो उमेदवार जिथे आमदार आहे तिथे तिथलं तिकीट भेटणार. पण प्रकाश सोळंकेंनी माघार घेतल्यानंतर आता जयसिंह सोळंकेंना तिकीट भेटणार की तो वेगळा मार्ग ते पत्करणार याच्याकडेही सर्वांचं लक्ष आहे. तर आमच्या सूत्रांच्या माहितीनुसार तर त्यांची पसंती तुतारीकडेच आहे असंही आमच्या खास सूत्रांकडून कळालेलं आहे. तर आता आपण निवडणुका 2-3 महिन्यावरती ठेपलेल्या ते तर पाहणारच आहोत. पण जयसिंह सोळंके त्याच्यानंतर प्रबळ दावेदार Majalgaon Vidhansabha मतदारसंघामध्ये मानले जातात. त्यांचे प्रति गेल्या वर्षी जे उमेदवार जवळपास म्हणजे 15,000च्या फरकाने पराभूत झालेले उमेदवार आहेत ते रमेशजी आडसकर भाजपाकडून त्यांचे उमेदवार होते. पण यंदा भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र असल्यामुळे तिकिटाची एकदम अशी रेलचेल होताना दिसणार आहे की तिकीट द्यावे नेमके कुणाला. कारण कालच धनंजय मुंडे यांनी सांगितलं, जे पालकमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही बीड विधानसभा मतदारसंघामध्ये 4 जागा लढवणार आहोत. म्हणजे 4 जागा लढवणार म्हणजे त्यांचे जे 4 आमदार आहेत या पूर्ण मतदारसंघामध्ये त्या चारही जागा आम्हीच लढवणार असं त्यांचं मत आहे. त्यामुळे रमेशजी आडसकर साहेब हे जरी भाजपाकडून असले त्यांची प्रबळ दावेदारी की यंदा मीच आमदार होणार, तर ते त्यांना तिकीट भेटणार की नाही भेटणार याच्यावरही आज प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. तर त्यांनी आपण प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसत, तरी पण त्यांनी तयारी काही सोडलेली नाही, त्यांचे दौरे चालू आहेत, त्यांची भेटगाठ दौरेही चालू आहेत. आज आपण तिसरा उमेदवार जो आहे, तिसरा उमेदवार जे आहेत या Majalgaon Vidhansabha मतदारसंघात, ज्यांनी छत्रपती साखर कारखान्याच्या माध्यमातून जी माणसं जोडलेली आहेत आणि गतवर्षीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना तिकीटच भेटणार, शेवटपर्यंतही त्यांनाच तिकीट भेटणार अशी जी दावेदारी सांगत होते, पण ऐन वेळी रमेश आडसकरांना तिकीट भेटला आणि त्यांचा तिथेही पत्ता कटला. तर तरीही त्यांनी पक्ष न सोडता त्यांनी 5 वर्ष मेहनत करून जनसंपर्क ठेवून कारखान्याच्या माध्यमातून म्हणा किंवा बाकीही जी लोकांच्या सुखदुःखामध्ये म्हणा, अत्यंत म्हणजे त्यांनी 5 वर्षही जनतेशी संपर्क तोडला नव्हता. त्यामुळे तो आणखीही ते जनसंपर्क दौऱ्यामार्फत किंवा विकास कामामार्फत ते जनतेमध्ये जाताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे भाजपाकडून यंदा तिकीट मलाच भेटणार असा त्यांचाही दावा आहे आणि जर भाजपाकडून तिकीट नाही भेटलं तर एक वेगळा विचार करू हे त्यांनी लोकसभेच्या सभेमध्ये त्यांनी स्पष्ट केलं होतं की जर यावेळेस मला भाजपाकडून तिकीट नाही भेटलं तर मी वेगळा विचार करणार आहे. मग आता ते आणखी कुठला वेगळा विचार करतायत याच्याकडेही सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. पण त्यांचा दांडगा जनसंपर्क पाहता मोहन जगताप हेही माजलगाव विधानसभेमध्ये प्रबळ दावेदार ठरू शकतात, यात कुठलीच शंका नाहीये. तर आज आपण आणखीही एक उमेदवाराची चर्चा करणार आहोत, ते म्हणजे माधव. आज Majalgaon Vidhansabha चौथे उमेदवार आहेत माधव निर्मळ. माधव निर्मळ जरी हे नाव बऱ्याचशा जणांना माहीत नसलं, प्रकाश झोतात नसलं, जे लोकसभा ते एक धनगर समाजाचे नेते असून लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी माजलगाव मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांना केलेली मदत असो किंवा त्यानंतर कृषी प्रदर्शनाला 2000 गाड्यांचा ताफा धनंजय मुंडे यांचं आता नुकतंच कृषी प्रदर्शन झालं, त्यानंतर 2000 गाड्यांचा ताफा घेऊन जाऊन शक्ती प्रदर्शन केलेलं असो.
तर ओबीसी जर मराठा समाज आणि ओबीसी समाज यांचं हे जर केलं, याच्या तुलनेमध्ये जर ओबीसी समाजाचा एक उमेदवार उभा राहिला आणि मराठा समाजाचे जर एकापेक्षा अधिक उमेदवार उभे राहिले तर माधव निर्मळ हे प्रबळ दावेदार विधानसभेचेही ठरू शकतात. जर माधव निर्मळ यांचा माजलगाव मतदारसंघामध्ये धनगर समाजाचं बरंचसं मतदान असतानाही वंजारी समाजाचंही मतदान भरपूर प्रमाणामध्ये आहे. तर माधव निर्मळ वंजारी समाजाच्या मतदानाबरोबर धनगर समाज आणि संपूर्ण ओबीसी समाजाचं मतदान घेऊन आपली वज्रमूठ बांधू शकतात का? त्यांनीही दावेदारी आता शक्ती प्रदर्शन करत माजलगाव मतदारसंघामध्ये मीच दावेदार असल्याचंही त्यांनी वारंवार दाखवून दिलेलं आहे. तर आज आपण आणखी एक उमेदवार आहेत की जे यांचे माजलगाव मतदारसंघामधलेच वडवणीचे माजी नगराध्यक्ष आणि जिल्हा परिषद सदस्य बाबरी मुंडे. बाबरी मुंडे ह्या युवक चेहरा असून युवक नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे लोक पाहतात. तर बाबरी मुंडे हे राजेभाऊ मुंडे यांचे पुत्र असून ते पंकजा मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जातात. बाबरी मुंडे यांनी या लोकसभा निवडणुकी असो किंवा इथून पाठीमागेही ज्या निवडणुका आहेत त्यांनी कायम मुंडे कुटुंबाच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिले आहेत. तर त्यामुळे त्यांनी प्रचाराची मोठ किंवा भावीच्या लिस्टमध्ये नाव मिळवलेलं आहे आणि त्यांनीही दौरे चालू केलेले आहेत. बाबरी शेठ मुंडे, बाबरी मुंडे हे जे आहेत तर तेही या उमेदवार म्हणजे जर माधव निर्मळ किंवा बाबरी मुंडे यांच्यापैकी जर एक जर उमेदवार उभा राहिला तर तेही प्रभावी उमेदवार ठरू शकतात. कारण आत्ताचं वातावरण पाहता जर बाबरी मुंडे ओबीसी समाज आणि या निवडणुकांचं वातावरण पाहता जर ओबीसी समाज जर एकवटला, जसा लोकसभेला मराठा समाज एकवटला तसा ओबीसी समाज जर एकवटला तर माजलगाव मतदारसंघामध्ये ओबीसी समाजाचं प्राबल्य आपल्याला दिसून येत आहे. तर त्याचबरोबर जर असा ओबीसी समाज जर लोकसभेप्रमाणे मराठा समाजाप्रमाणे जर एकवटला तर माधव निर्मळ किंवा बाबरी मुंडे यापैकी एक उमेदवार उभा राहिल्यास नक्कीच या माजलगाव विधानसभेवर प्राबल्य दाखवू शकतो किंवा प्रबळ दावेदारी दाखवू शकतो. तर बाबरी मुंडे यांच्याही जे दौरे आहेत त्यांना भरपूर प्रमाणामध्ये प्रतिसाद दिसत आहेत. त्यांचे जे संवाद दौरे चालू आहेत, प्रत्येक गावात गाठीभेटी चालू आहेत, तर त्यांनाही आता चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळताना दिसत आहे. तर आपण बाबरी मुंडे यांनाही प्रबळ दावेदारही सांगू शकतो, कारण माजलगाव मतदारसंघामध्ये वंजारी समाजाचं भरपूर प्रमाणामध्ये प्राबल्य आहे. प्रॉपर माजलगाव शहर सोडलं तर बाकी धारूर, वडवणी तालुक्यामध्येही वंजारी समाजाचं प्राबल्य आहे आणि ओबीसी समाजाचंही प्राबल्य आहे. आणि युवकाच्या मनातील म्हणजे युवकाच्या मनामध्ये बाबरी मुंडे यांचं एक नाव एक वेगळ्या प्रकारे घेतले जातं. तर आता हे 5 प्रमुख दावेदार जरी असले तरी सहावे उमेदवार म्हणून बाबूरावजी पोटभरे हेही ऐनवेळी मीच उमेदवार असंही जाहीर करू शकतात, कारण तेही पूर्णपणे ताकदीनं ते एक म्हणजे आंबेडकरी विचारांचा चेहरा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनीही पंकजा मुंडे यांच्या सोबत, पंकजा मुंडे यांचा जरी थोडक्यात पराभव झाला असला तरी माजलगाव मतदारसंघामध्ये जवळपास पंकजा मुंडे 10 ते 15 हजारांनी मायनस जातील असं वाटत असताना पंकजा मुंडे यांना जास्त नाही पण निदान 900 ते 1000 मतांची लीड समजा या टीमनं दिलेली आहे. त्यामध्ये बाबुराव पोटभरे यांचंही योगदान भरपूर प्रमाणात आहे, हे नाकारून चालणार नाही. बाबुराव पोटभरे हे खूप दिवसापासून त्यांची आंबेडकरी चळवळीसोबत आणि त्यांचे काम खूप जुनं काम आहे, त्यामुळे तेही ऐनवेळी मीच मला तिकीट भेटावं किंवा मी आमदार व्हावं असंही त्यांची इच्छा असू शकते. आणखी त्यांनी जाहीर केलं नसलं तरी त्यांची इच्छा पाठीमागच्या काळापासून तर आहेच. त्यामुळे या माजलगाव मतदारसंघाचं एकूण गणित जर बघितलं तर जवळपास 5 ते 6 हे जे आहेत तर हे प्रबळ दावेदार आहेत आणि यांच्यातून जवळपास मोहन जगताप, रमेशजी आडसकर, जयसिंह सोळंके हे तर निवडणूक लढवणारच अशीच शक्यता वाटत आहे. तरी माधव निर्मळ सुद्धा ही मी निवडणूक लढवणारच, या विधानसभेला मीच दावेदार आहे असंही त्यांचं मत आहे. तर जवळपास सर्वच उमेदवार मी आमदार होणार यांची प्रमुख प्रबळ दावेदारी आहे. तर युतीमध्ये जागा वाटप कशी प्रकारे होते, कोण बंड करतंय किंवा कोण थंड राहतंय याचंही आपल्याला बघायला पाहावयास मिळणारच आहे. आता या 2 दिवसामध्ये 2 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागणारच आहेत. तर नेमकं कोण बंड करणार, कोण निवडून येणार याच्याकडे आपण वेळोवेळी चर्चा करणारच आहोत. पण जर आपण या आणखीन विश्लेषण, आणखीन कोणी भावी आमदार आहे किंवा कोण प्रकाश झोतामध्ये किंवा माजलगाव मतदारसंघामध्ये भावी आमदारच्या लिस्टमध्ये आहे आमच्याकडून राहिला असेल तर तुम्ही कळवू शकता. जर असेच व्हिडिओ तुम्ही आम्हाला आम्ही बनवणार आहे सर्वच मतदारसंघामध्ये. पण जर आमचा असा व्हिडिओ आवड असला तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत लवकरच दुसरा व्हिडिओ घेऊन येत आहोत.